श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड, वेणूनगर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. थकीत व्यापारी व कामगार पेमेंट न मिळाल्याबद्दल साखर आयुक्तालय, साखर संकुल, पुणे येथे आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी बोलताना उपोषणकर्ते व्यापारी A1 enterprise पंढरपूरचे श्री संतोष माणिक भालेराव काय म्हणाले ते पहा.
मी A1 enterprises proprietor Santosh Bhalerao 2006पासून विठ्ठलला माल सप्लाय करत आहे. परंतु विठ्ठल कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा कारकिर्दीमध्ये कधीच इतकी नामुष्कीची बाब आली नाही, तेवढी आज इतकी मोठी नामुष्कीची बाब आली आहे. विठ्ठल कारखाना 1000 कोटीच्या कर्जात घातलेला आहे आणि शासनाकडून जुनी देण्यासाठी म्हणून जी 347 कोटी शासनाकडून साखर आयुक्ताच्या शिफारसीवर कारखान्याला मिळालेले आहेत, त्या 347 कोटी 67 लाखावर विठ्ठलचे चेअरमन अभिजित धनंजय पाटील, व्हाईस चेअरमन, कार्यकारी संचालक आणि पूर्ण संचालक मंडळ यांनी डल्ला मारलेला आहे. कुणाला एक रुपयासुद्धा वरून ज्या हेडसाठी पैसे आले त्यांना एक रुपयासुद्धा न देता ते पैसे स्वतः हडप केलेले आहेत. आणि जे भूलभुलैया करून विठ्ठलची सत्ता त्यांनी काबीज केली आणि परत 3500 भाव देतो म्हणून आमदार झाले. मी विठ्ठलचं वैभव परत आणून देईन अशी जनतेला थाप मारली आणि आज विठ्ठलला 1000 कोटीच्या ह्याच्यामध्ये कर्जाच्या खाईत कारखाना लोटलेला आहे. विठ्ठल परत जर कसं चालू होईल की नाही हे सुद्धा सांगणं कठीण आहे, कारण 347 कोटी जे वरून आलेले आहेत त्यांनी पूर्णपणे ते पैसे निवडणुकीच्या कामासाठी त्याचा विनियोग केला असा माझा त्यांच्यावर स्पष्ट आरोप आहे. आणि साखर आयुक्त त्यांना पाठीशी का घालतायत हा माझा त्यांना साखर आयुक्तांना सवाल आहे. आणि साखर आयुक्तांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी वैयक्तिक याच्यामध्ये लक्ष घालावं आणि आमचा प्रश्न निकाली काढावा. आज आम्ही काल पंढरपूर येथे आम्ही एक पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावर आरोप केले, आमच्या पैशाची मागणी केली, त्यांनी अजिबात दखल घेतली नाही. आज आम्ही 24 एप्रिल रोजी साखर संकुल साखर आयुक्तालयाच्या गेटसमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहेत. आणि जर आज आमची दखल नाही घेतली तर आम्ही 1 मे रोजी कामगार दिन आहे, महाराष्ट्र दिन आहे, झेंडा मंत्रालयावर फडकू देणार नाही. आम्ही सर्व कामगारांना घेऊन आम्ही मंत्रालयासमोर 1 मे रोजी आत्मदहन करणार आहे, असा इशारा मी साखर आयुक्तांना देऊ इच्छितो.
दत्तू काळे साधारणपणे 80 सालापासून काम करतो. 35-40 वर्ष काम केलं. 17 ते 2017 रिटायर झालो. आम्हाला अजूनही देणं काही दिलेलं नाही. माझ्यानंतर साधारणपणे 150 लोक रिटायर झाली. यांना गोळ्या औषध खाण्यासुद्धा शक्यता कमी आहे. आमच्या नावावर 41 कोटी 87 लाख रुपये उचललं. हे कारखान्यानं आम्हाला कामगाराला दिलं पाहिजे.
आम्ही काय खायचं, कशासाठी करायचं? आणि याच्यासाठी साखर आयुक्तानं कामगार, आम्ही कामगार आहे तसं तो कामगार आहे, त्यांनी सर्वांचा न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांनी परिस्थिती पाहिली पाहिजे.
1981 साली मी कामाला लागलो होतो कर्मवीर औदुंबरअण्णा पाटील यांच्या काळात. आणि आता त्यावर अनेक चेअरमन होऊन गेले, संचालक मंडळ होऊन गेले. आता जे चेअरमन होईल तो चेअरमन म्हणतोय ते मागलं देणं आहे, आम्हाला माहीत नाही मागलं देणं आहे. पण ह्या वेळेला जे कारखान्या निवडणुकीत उभं राहिलं होतं त्यावेळेला सांगितलं आम्ही सर्व सभासदाचं देणं देऊ, ऊस व ट्रॅक्टर मालकाचं देणं देऊ आणि कर्मचाऱ्याचं संपूर्ण देणं देऊ. पण काहीही दिलं नाही. उलट तुम्ही जर आंदोलन करचाल, तुम्ही जर कुठं मोर्चात जाचाल, तुम्ही जर काय करचाल तर आम्हाला दमदाटी, गावगुंडाकडून दमदाटी देण्याचा प्रयत्न चालू आहे. तर असं काही न होता आमचं पूर्ण देणं द्यावं, जे आमच्यासाठी पैसे आहेत कामगाराचं देणं देतो म्हणून जे साखर आयुक्ताच्या शिफारशीनं सरकारकडून पैसे मंजूर करून आणलेत तीच देणं आमचं देणं त्यांनी द्यावं, हीच आमची विनंती आहे. अहो आम्हाला आमच्या राईट मार्गानं आम्हाला काम करू द्यावं आणि आमचं संपूर्ण देणं द्यावं. आम्ही आंदोलन करत नाही, करणार नाही, काय करणार नाही, पण आमचं देणं दिलं पाहिजे, ही एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. आम्हाला औषध गोळ्यासाठी आम्हाला पैशाची अत्यंत गरज आहे.